आज आपण मस्त मऊसूद टेक्स्चर असणारी चटणी दही न घालता आंबट न होता ती कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी बघा इथे चार हिरवी मिरची घेतलेली आहेत, एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर आपण छान असे स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि हे सर्व साहित्य बघा मी मिक्सरला घालून घेते आहे आणि आपल्याला थोडंसं पाणी घालून हे छान असं मिक्सरला फेटून घ्यायचं आहे. बऱ्याचदा इडलीची चटणी बनवत असताना दही घातल्यामुळे चटणी आंबट होते आणि अगदी अर्धा तासापेक्षा जास्त वेळ चटणी आपण फ्रीजच्या बाहेर ठेवली की चटणीची चव पूर्णपणे बदलते आणि चटणीचं टेक्स्चर पण एकदम बदलून जातं. अशा वेळेला जर आपण या पद्धतीने चटणी बनवली तर ती छानच होते. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही चटणी एकदा नक्की बनवून बघा. या चटणीची टेस्टही एकदम छान लागते. हे सर्व मिश्रण बघा मी पाणी घालून छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊन एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जर काही चटणी उरलेली असते त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, अगदी दोन चमचे, आणि नंतर एकदा बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि छान असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर फोडणी करण्यासाठी येथे बघा तडका पॅनमध्ये आपण एक चमचा तेल घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये एक चमचा मोहरी, जिरे आणि आपल्याला हवं असेल तर आपण कढीपत्ता पण घालू शकता, पण मी नाही घालते. आणि ही सर्व फोडणी लगेच आपण चटणीवरती घालून घेणार आहोत. या पद्धतीने चटणी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आपण कितीही वेळ फ्रीजच्या बाहेर ठेवली तर ही चटणी खराब होत नाही आणि दही न घालता सुद्धा याची टेस्ट अप्रतिम लागते आणि एकदम सुंदर अशी चटणी बनते. तेव्हा तुम्ही पण ही चटणी एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा की ही चटणी कशी बनली आहे ती. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. मस्त अशी मऊ मऊसूद इडलीसोबत अप्रतिम लागते ही चटणी. आणि इडली मऊ कशी बनवायची याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तो पण नक्की बघा.